नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सर्व कार्यालयांनी सातकलमी कृती कार्यक्रमाची काटेकोर अंमलबजावणी करावी, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमात कार्यालयांनी केलेल्या अंमलबजावणीचे परीक्षण क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाकडून होणार आहे. या कार्यक्रमाचे महत्त्व व गांभीर्य लक्षात घेऊन सर्व कार्यालयांनी तत्काळ आवश्यक त्रुटींची पूर्तता करून परिपूर्ण अंमलबजावणी करावी, असे निर्देश राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे दिले. शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमात कार्यालयांच्या अंमलबजावणीचा आढावा पालकमंत्र्यांनी ऑनलाईन बैठकीद्वारे घेतला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह तसेच सर्व विभाग प्रमुख, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आदी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले की, सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे, ईज ऑफ लिव्हिंग यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. अद्ययावत संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारीचे निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणूक प्रसार आणि क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या सातही उद्दिष्टांची पूर्तता होईल यासाठी सर्व कार्यालयांनी सर्वकष प्रयत्न करावेत. अशा कार्यवाहीची क्वालिटी कौन्सिलकडून पाहणी करण्यात येणार आहे. आपण स्वतःही या अनुषंगाने पाहणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी अजित कुमार म्हणाले की, कृती कार्यक्रमाच्या तयारीच्या अनुषंगाने जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात अभियांत्रिकी विद्यार्थ्यांकडून कार्यालयांचे मूल्यमापन करून घेण्यात आले. कार्यालयांची संकेतस्थळे अद्ययावत करण्यात आली आहेत. प्राप्त अर्ज, तक्रारीवरील कार्यवाहीची माहिती अर्जदाराला मिळण्यासाठी ई ऑफिस टपाल ट्रॅकर विकसित करण्यात आले आहे. स्वामित्व योजनेत शिबिराद्वारे सातशे पन्नास प्रलंबित प्रकरणे निकाली काढून सनद वाटप झाले. जिल्हाधिकारी श्री कुंभार पुढे म्हणाले की, ई ऑफिस कार्यप्रणाली तलाठी व मंडळ कार्यालयांच्या स्तरावरही विकसित करण्यात येत आहे. तालुका स्तरावर साप्ताहिक तक्रार निवारण दिनाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कार्यालयांची स्वच्छता, अभ्यागतासाठी सुविधा, माहिती फलक आदींबाबत कार्यवाही करण्यात आली आहे. ए आयच्या वापरातून कामकाज अधिक प्रभावी, जलद व अचूक बनविण्याचा प्रयत्न आहे. त्याच अंतर्गत ई कोतवाल बुक हा उपक्रमही राबविण्यात येणार आहे. तक्रार निवारण प्रणालीच्या अनुषंगाने सर्व पोलीस ठाण्यांच्या समावेशासह केंद्रीकृत डेटा बेस तयार करण्यात येत आहे. त्यामुळे तक्रारींचा मागोवा तसेच जलद निपटारा शक्य होईल, असे पोलीस अधीक्षक श्री सिंह यांनी सांगितले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.